आहे का? नशिबात नाही. आज त्याला वेळ आहे जे
कट. मग तो
<laughs>
कट. अन्नपूर्णा, तू थोडं कट सेरे ना, मागे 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 मागे. कट. चेंज.
कमळीताई, कमळीताई, चल ना, मला तुला माझा प्रोजेक्ट दाखवायचा.
कट. कट. बाळा हट्टाने. कट.
अहो या ना. मावशी.
अ, सरोज आणि राधिका मार्क चुकलात ना. हा ये बस असंच कूलर कडनंच जा ना.
सॉरी. अहो मावशी.
परत चुकले ना तुम्ही दोघींचे मार्क.
मावशी, ऍक्च्युली एवढ्या सगळ्यांसमोर त्या पहिल्यांदाच आल्यात ना, म्हणून थोड्या ऑकवर्ड झाल्या. मावशी, आपलीच माणसं आहेत सगळी.
फोर.
हा.
एक्सक्यूज मी, एक अर्जंट कॉल आहे, आलेच.
बरं ठीक आहे. ह्या आमच्या साधना मावशी.
हं.
आजचं सगळं जेवण यांनीच बनवलं बरं का.
हो का? खूपच चविष्ट केलं होतं ना सगळं. मला माझ्या अगदी माहेरच्या चवीची आठवण आली.
मी पण खूप वर्षांनी असं जेवण जेवलो. तुमच्या हाताला फार छान चव आहे बरं का. आणि गौरीच्या हाताला पण अशीच छान चव आहे. दोन मिनिटं मला वाटलं की गौरीने स्वयंपाक केला की काय सगळा. Thanks. बरेच वर्षांनी माझ्या जुन्या आठवणी ताज्या केल्या बरं का.
अ, साधनाताई थांबा. हे अहो नाही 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 म्हणायचं. हे तुमच्या पाककलेचं कौतुक आहे अहो. हे तुम्हाला घ्यायलाच पाहिजे. घ्या घ्या घ्या. खूप छान केलं होतं सगळं. चला निघू आम्ही.
हो.
राजा.
हं?
कट. ओके.